लोहा कंधार या मतदारसंघामध्ये, नांदेड जिल्ह्यामधील लोहा कंधार या मतदारसंघामध्ये शिवा संघटनेचे प्राध्यापक मनोहर धांडे या त्या ठिकाणी त्यांच्या स्वतःच्या पक्षाच्या रूपानं उपस्थित उमेदवारी करीत आहेत. प्राध्यापक धांडे यांची तेली समाजाला प्रचंड त्या ठिकाणी मदत मराठवाड्यामध्ये झाली. लिंगायत समाजाला ताकद देण्याचं काम त्या ठिकाणी धांडे सरांनी केलेलं आहे आणि गडगेच्या आश्रमाचा जो प्रश्न होता, तो गडगेच्या आश्रमाचा प्रश्न सोडवण्यासाठी तमाम तेली बांधवांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं राहून त्या ठिकाणी सहकार्याचा हात पुढं करून, ताकद देऊन प्रश्न सोडवून घेतला आणि त्यासाठी तेली समाजाला त्या बाबतीत जे त्यांनी योगदान दिलेलं आहे, त्याचा विसर तेली समाजाला पडलेला नाही. आज ज्या वेळेला स्वतः प्राध्यापक मनोहर धांडे इलेक्शनमध्ये उपस्थित उभे आहेत, त्यावेळेला त्यांना मदत करणं आपल्याला क्रमप्राप्त आहे आणि म्हणून आपण त्या ठिकाणी त्यांना पाठिंबा देऊन त्यांना भरघोस मताने निवडून आणण्यासाठी तमाम तेली समाजानं त्या ठिकाणी पुढाकार घेतला पाहिजे, अशी माझी त्या ठिकाणी प्रमुख प्रामाणिक भावना आहे. त्या महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा त्या ठिकाणी मनोहर धांडेंनी केलेल्या मदतीचा त्या ठिकाणी ऋणी आहे आणि ती जी मदत आहे त्याची परतफेड करण्याची संधी या रूपानं आपल्याला प्राप्त झालेली आहे. त्या संधीचा उपयोग करून प्राध्यापक मनोहर धांडे यांना मदत करणं ही तमाम तेली बांधवांचं काम आहे, अशी त्या ठिकाणी भूमिका आपण घेतो.